नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज इथे आपण tondlichi bhaji बघणार आहोत. अगदी टिफिनसाठी पटकन होणारी 5 मिनिटामध्ये आणि तसेच अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी, ज्यांना आवडत नाही त्या लोकांनासुद्धा आवडेल आणि ते परत परत या भाजीसाठी मागणी घालतील की ही भाजी बनव. अशा पद्धतीची भाजी आज आपण इथे बघणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेली आहेत आणि ही बघा अगदी कवळी कवळी आहेत. तर आता त्याचा देठाकडचा भाग आणि जो पुढचा भाग असतो तर तो आपण काढून घेतलेला आहे. आणि या पद्धतीनं बघा एका तोंडलीचं 4 भाग करायचे आहेत उभे आणि मधूनसुद्धा तुम्ही कट करू शकता किंवा तुम्हाला जसं हवं तसं शेपमध्ये गोलसुद्धा कट करू शकता. तर इथे बघा आता या पद्धतीनं एका तोंडलीचे 4 भाग करून मधूनसुद्धा मी एक दोन म्हणजे मधूनसुद्धा एक काप मारून घेते. या पद्धतीची बघा इथे आता सगळी तोंडली आपली चिरून झालेली आहेत. आता आपण भाजीसाठी तयारी करूया. तर कढईमध्ये तेल टाकलं, तेल 2 चमचे घालून तेल गरम छान झालं तर त्याच्यामध्ये बघा ही आपल्याला तोंडली जी आहे ते जिऱ्यावरती परतून घ्यायची आहेत. जिरं जे आहे ते छान फुललं की त्याच्यावरती ही तोंडली घातलेली आहेत बघा आणि तोंडली छान आपल्याला परतून घ्यायची आहे. एखाद मिनिट छान परतून घ्यायची. मीठ घालून छान परतली की आपल्या तोंडलीचा कलरसुद्धा जसा आहे तसा हिरवागार राहतो, कलरसुद्धा चेंज होत नाही, म्हणजे काळीसुद्धा पडत नाहीत. नक्की करून बघा या पद्धतीनं. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर बघा आता काढून घेतली या पद्धतीनं आणि त्याच्यानंतर परत त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल टाकून त्याच्यामध्ये जिरं छान टाकलं, 1 चमचा जिरं फुललं. त्याच्यानंतर मीडियम साईजचा कांदा कट करून बारीक घेतला होता तो छान परतून घेतला. त्याच्यामध्येच बघा कांदा थोडासा परतून झाला 2 मिनिट की त्याच्यानंतर बघा टोमॅटो त्याच्यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी आणि कांदासुद्धा सॉफ्ट होण्यासाठी थोडासा चवीनुसार मीठ घालायचं. पण हे लक्षात ठेवा, पहिलं पण आपण तोंडलीमध्ये मीठ घातलेलं होतं फ्राय म्हणजे परतताना. तर हळद घातली बघा, त्यानुसारच तुम्ही मीठसुद्धा घालायचं आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे आणि ही जी तोंडली आहेत आपण तेलावरती परतून घेतलेली तर ही सुद्धा याच्यामध्ये या पद्धतीनं घालून घ्यायची. आता ही आपली तोंडली का परतायची आहेत तर जी त्याच्यामध्ये जो तुरटपणा असतो तो बिलकुल या भाजीमध्ये येत नाही, यासाठी थोडीशी परतून घ्यायची तेलावरती. आता बघा 1 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाल्यामध्ये करून बघा खूप छान होते भाजी.
आणि एखाद मिनिट बघा, 1 ते 2 मिनटं मिनिमम वाफ काढून घ्यायची, कारण आपली ही तोंडली जी आहे ते कवळीच आहेत. तर आता तुम्ही बघू शकता इथे पाण्याचा शिपकासुद्धा दिलेला नाही, तरीसुद्धा इथे बघा आता भाजीसुद्धा आपली छान शिजलेली आहे. अगदी 5 मिनिटामध्ये टिफिनसाठी घाई गडबडीमध्ये पटकन होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. नंतर थोडासा गरम मसाला घातलेला आहे, कोथिंबीर घालायची आणि तुम्ही थोडंसं झाकण ठेवून म्हणजे जो आपला ह्याचा गरम मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो छान असा भाजीमध्ये उतरतो, म्हणून गॅस बंद केला तरीही चालेल. आणि नंतर थोडंसं गरम मसाला घालून कोथिंबीर घालायची. इथे बघू शकता भाजी आपली तयार झालेली आहे. जर आजची ही भाजीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा ऑन करा, म्हणजे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या सगळ्या रेसिपी कशा असतात ते सुद्धा त्याचा फीडबॅक देत चला, म्हणजे थोडंसं बरं वाटेल. आणि चला मग नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.